दिलाय. आदरणीय सर, तुमचं नाव उच्चारताच मनात उजळतो करुणेचा एक शांत दीप. फुटपाथवर आकाश पांघरून थंडीने कुडकुडणाऱ्या जीवांना तुम्ही देता उबदार आधार. जणू देवच येतो त्यांच्या मदतीला. अंधांच्या आयुष्यात तुम्ही बनता प्रकाशाचं किरण. अपंगाच्या पावलांना देता नव्याने विश्वासाचं बळ. आश्रमातील भुकेल्यांना पोटांना देत तुम्ही देता प्रेमाची भाकरी आणि निराधार डोळ्यांमध्ये पेरता जगण्याची नवी पाठ. लेकरांच्या हातात देता शिक्षणाची अमूल्य साधन. वही पुस्तकातून उलगडता त्यांच्या स्वप्नांना आभाळ. तुमच्या सेवेत नाही दिखावा, नाही प्रसिद्धीचा हाव, फक्त अंतःकरणात साठलेली माणुसकीची निर्मळ ठाव. आजच्या स्वार्थी जगात तुम्ही आहात आशेचा आधार. तुमच्यासारख्या व्यक्तीमुळे समाज होतो खऱ्या अर्थाने साकार. तुमच्या कार्याला मनपूर्वक सलाम, सेवाभावाला आमचा साष्टांग नमस्कार. तुमच्यासारख्या दूतामुळे उजळतो मानवतेचा संसार, मानवतेचा संसार. धन्यवाद संदीप सर, संपूर्ण टीमचं खूप खूप आभार. मला बोलण्यासाठी वेळ दिला आणि यासाठी मी तुमच्या पुढे व्यक्त होऊ शकले.